दिवसाची सुरुवात येशू बरोबर. <clears throat> एका वयस्कर माणसाने त्याच्या मुलाला एक हिरा दिला, लहानसा, आणि त्यांनी सांगितलं की हा बाजारामध्ये जाऊन विकून बघ. त्यांनी प्रथम सांगितलं, जा एका लोहाराकडे जा आणि हा हिरा विकून बघ. तो मुलगा त्या लोहाराकडे गेला आणि त्या लोहाराने तो बघितला आणि सांगितलं, ह्याचे मी तुला शंभर रुपये देईन. मुलाने परत येऊन आपल्या वडिलांना सांगितलं की तो लोहार शंभर रुपये सांगत आहे. मग त्या वडिलांनी सांगितलं, ठीक आहे, आता बाजारामध्ये जे जे कपड्याचे व्यापारी आहेत त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडे जाऊन हा हि हिरा विकून बघ. तो त्या कपड्यांच्या व्यापाऱ्यांकडे गेला, सगळ्यांना विचारलं, कोणी त्याला हजार रुपये सांगितले, कोणी त्याला दोन हजार रुपये सांगितले. ती किंमत <clears throat> त्याने ऐकली आणि आपल्या वडिलांना येऊन सांगितली. मग त्याच्या वडिलांनी सांगितलं, ठीक आहे, आता हा जो हिरा आहे हा एका सोनाराकडे घेऊन जा, ज्याच्याकडे मोती किंवा रत्न विकायला असतात, त्या सोनाराकडे घेऊन जा. आणि मग <clears throat> तो मुलगा त्या सोनाराकडे गेला आणि त्या सोनाराकडे गेल्यानंतर त्यांनी त्याची किंमत विचारली आणि त्या सोनाराने तो बघितला आणि सांगितलं, ह्याची एक लाख रुपये किंमत आहे, मी तुला एक लाख रुपये ह्याचे देईन. तो मुलगा परत वडिलांकडे आला आणि त्यांनी सांगितलं की तो सोनार एक लाख रुपये द्यायला तयार आहे. त्यावेळेस त्याच्या वडिलांनी सांगितले की बघ, जगामध्ये जे तुझे गुण ओळखतात, ज्यांना तुझ्या गुणांची पारख आहे, अशाच व्यक्तींकडे जा, अशाच व्यक्तींकडे काम कर जे तुझे कलागुण ओळखू शकतील. आपल्या जीवनामध्ये आपण जे जीवन जगत आहोत, आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनाची जी खरी ओळख आहे, खरी पारख आहे, हा देव परमेश्वरच करू शकतो. आपल्याला त्याच्याकडेच जायचं आहे, तो आपल्याला संपूर्णपणे ओळखतो. आम्हाला कुठल्याही जगिक देवांकडे जाण्याची, जे मनुष्य स्वतःला देव म्हणत आहेत आजच्या ह्या युगामध्ये, अशांकडे जाण्याची गरज नाही. आम्हाला जर आमच्या गुणांची पारख करायची आहे, आमचे कलागुण ओळखून खरी आमच्याकडून सेवा करून घेणारा असेल तर तो देव परमेश्वर आहे. त्याच्याकडेच जा आणि तोच तुमची खरी पारख करतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता एकशे एकोणचाळीस आणि दुसरं आणि तिसरं वचन, Psalm one hundred and thirty nine and verse two and three. माझे बसणे व उठणे तू जाणतोस, तू दुरून माझे मनोगत समजतोस, तू माझे चालणे व माझे निजणे बारकाईने पाहतोस आणि माझ्या एकंदर वर्तनक्रमाची माहिती तुला आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.